Marathi ह्या चॅनलवर तुमचं स्वागत. आज आपण पाहणार आहोत lagnanantar hoilach prem ह्या मालिकेचा रिव्ह्यू. प्रेक्षकांनो, तुम्ही अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला व्हिडिओ रिव्ह्यू जो काही रिव्ह्यू आहे तो अपलोड झाल्यावर त्याचं नोटिफिकेशन मिळेल. चला तर मग सुरुवात करूयात आजच्या रिव्ह्यूला. प्रेक्षकांनो, आजच्या रिव्ह्यूमध्ये आपण असं पाहणार आहोत की काव्या आता जिन्यावरून खाली उतरत असते, त्याच वेळेला तिचा जीवाला धक्का लागतो. आता अचानकपणे जीवा तिला एकटा सापडल्यामुळे ती लगेच आता त्याला म्हणते की अहो एक मिनिट थांबा जरा, नंदिनीचे जीवा, इतकी घाई का असते तुम्हाला, धक्का मारताय काय मला, आणि आजकाल तुम्हाला इतकी घाई का होते मला पाहिल्यावरती, मला पाहिल्यावर तुम्ही असे पळतात का, असं आता टोमणा मारत असते. त्यावर जीवा म्हणतो की हे बघ काव्या, तू ना आता इथे सीन क्रिएट करू नको, मला जाऊ दे. तेव्हा आता लगेच काव्या त्याचा हात पकडते आणि म्हणते की थांबा, मला बोलायचं आहे, आता तुमची वेळ आली आहे, तुमचा वाढदिवस आहे म्हणे, कुठे त्याचं सेलिब्रेशन होणार आहे माहीत आहे का, एखाद्या फार्म हाऊसवर घेऊन जातील आणि तिकडे तुमचा वाढदिवस होणार आहे. आत्तापर्यंत मी खूप शांत राहिली, पण तुम्हाला काहीच आठवत नाही आहे का हो? मस्तपैकी तुम्ही एका महिन्यात लगेच नंदिनीचे होऊन गेलात का? तुमचं चाललंय काय? जेव्हा मी पार्थबरोबर बोलायला जाते, त्यांच्याशी बोलत असते, ते पण तुम्हाला आवडत नाही, आणि तुमचं काय, तुम्ही नंदिनीबरोबर आरामशीर तुमचं एन्जॉय करताय. तेव्हा आता जीवा म्हणतो की हे बघ काव्या, काहीही बोलू नकोस, मला हे काहीच तुझं पटत नाही आहे बोलणं, आणि कोणी ऐकलं तर प्रॉब्लेम होईल, त्यापेक्षा मला जाऊ दे. काव्या म्हणते नाही, आतापर्यंत मी खूप शांत बसली आहे आणि मला असं वाटतं की मी जरा जास्त शांत बसली आहे. मला तर एवढंच माहिती आहे की जगाकडून मी एवढंच समजली आहे, शिकली आहे की आपल्याला एखाद्या गोष्टीबद्दल अन्याय होत असेल, आपल्याला ज्या गोष्टीचा त्रास होत असेल ना, तर ती गोष्ट बोलून क्लिअर करावी. आणि तुम्ही तुमच्या घरच्यांपासून जे लपवताय ना, ती मी नाही लपवू शकत, कारण मी आता घरच्यांना तुमच्या वाढदिवसाच्या दिवशी गिफ्ट देणार आहे. हे गिफ्ट फक्त तुमच्यासाठी नाही आहे, तुमच्या दोघांसाठी असेल. कारण काय आहे ना, ज्या माणसावर मी प्रेम केलं होतं ना, तो आज मला इग्नोर करतोय. उद्या तुमचं हे प्रेम मी सगळ्यांसमोर व्यक्त करेल. तुम्ही उद्या नकार दिला ना मला तरीही चालेल, पण माझ्या मनात जे होतं ते मी बोलणारच, मी असं लपवून ठेवणार नाही. त्यामुळे आता जीवा खूप घाबरतो, कारण त्याला बोलायला आता काव्याने काही ठेवलेलंच नसतं. पुढे आता काव्या म्हणते की विचार करताय ना तुम्ही पण, तुमच्या वाढदिवसाला मी घरच्यांना सगळ्यांना सत्य सांगून टाकणार आहे की लग्ना अगोदर आमचं अफेअर होतं आणि माझ्या आयुष्यात फक्त जीवा होता, त्याने माझं नाव त्याच्या हृदयावर कोरलं हे पण मी सांगून देणार. तेव्हा आता खूप मोठा धक्का बसलेला आहे जीवाला की एक प्रकारे काव्याने धमकीच दिलेली असते त्याला की उद्या तू किती तिथून पळण्याचा प्रयत्न कर किंवा दूर जा, मी घरच्यांना हे सत्य सांगून मोकळी होऊन जाणार.
मला काही समजत नाही आहे का? तुझं मस्त चाललंय रे. तू कधीपासून इतका नंदिनीला मानायला लागला की माझी बायको सगळं काही बोलतोयस? मग तुला प्रॉब्लेम काय आहे? एकतर मोकळं करायचं नाही आणि नातं पण तोडायचं नाही आहे आणि नंदिनीबरोबर पण बॉन्डिंग ठेवायचं आहे, असं का जीवा? तू तुझा गुंता सोड अगोदर. त्यावर आता काव्या म्हणतो की कारण तू जीवा नाही आहेस ना, माझी किती फरफट होते ना याचा जरा विचार कर. तेव्हा काव्या म्हणते की मी जीवा असते ना तर अशी ह्या गोष्टी लपवत बसले नसते, घरच्यांसमोर सत्य सांगून कधीच मोकळं झालं असतं सगळं काही. असं लपवून मी अशा असा खोट्यापणा केलाच नसता. हे घर तुझं आहे जीवा, ही माणसं तुझी आहेत आणि मी तर बाहेरची आहे. तू का लपवलंस हे सत्य? आता मी शांत बसणार नाही आणि ही माझी धमकी आहे असं समज. त्यावर जीवा आता खूपच इमोशनल होतो आणि म्हणतो की प्लीज काव्या माझं ऐक ना, असं काही करू नकोस ना. तेव्हा काव्या म्हणते का आता भीती वाटते का तुला? काय का कसली भीती वाटते तुम्हाला? तेव्हा जीवा म्हणतो की हे बघ, तुझ्या मम्मीला पण बरं नाही आहे, नंदिनी पण आता कुठे त्यांच्या आजारपणातून उठलं आहे आणि घरातलं वातावरण तू माझ्या वाढदिवसाच्या दिवशी खराब करायचं ठरवलं आहेस का काव्या? सोडून दे ना तो विषय, का ते मागच्या गोष्टी धाव धरून ठेवलेल्या आहेस? त्यावर काव्या म्हणते की तुला खूप सोपं वाटतं बोलायला, पण मला हे आता मनात ठेवून ठेवून ना खूप त्रास होतोय, मी नाही ठेवू शकत आणि मला हे आज म्हणजे हे सत्य आता सगळ्यांसमोर आणायचंच आहे. मग आता जीवा खूप घाबरतो आणि निघूनच जातो रागाने रूममध्ये. रूममध्ये गेल्यावर त्याला आठवायला लागतं की काव्य आता म्हणाली की कुठेतरी फार्म हाऊसवर जाणार आहेत, मग नक्कीच हे कोणत्या फार्म हाऊसवर चालले आहे, पनवेलच्या तर नाही ना? तिकडे जर गेले तर तिकडे आमच्या आठवणी आहेत, कारण तिकडे आम्ही त्या मोल्डवरती हाताचं हे बनवलं होतं, मूर्ती बनवली होती. मग आता नंदिनीला ते कळालं तर, आणि आता तो कपाटातलं ते मोल्ड काढतो, दोघांच्या हाताचा ठसा ते काढल्यावरती त्याला त्या जुने क्षण आठवतात की कशा प्रकारे काव्य आणि जीवा हे तिथे फार्म हाऊसवर गेले होते आणि त्यांची ॲनिव्हर्सरी सेलिब्रेट करत होते. मग त्यांनी ल ही ल म्हणजे ही आठवण कायम असावी म्हणून तो मोल्ड बनवला होता आणि तो जीवाकडे काव्याने दिला होता. म्हणून आता जीवाला त्या मोल्डकडे पाहून खूप गोष्टी आठवतात आणि तो खूपच इमोशनल होतो. तो आता घाबरतो की आता काय होईल माझ्या वाढदिवसाच्या दिवशी, हे कोणी केलं आहे प्लॅनिंग, का केले असं, मला हा वाढदिवसच करायचा नाही, मी सरळ माझ्या मित्रांबरोबर बाहेर निघून जाईल, म्हणजे काव्याला संधीच राहणार नाही बोलायची. तर दुसरीकडे नंदिनी आणि माननी दोघी किचनमध्ये काम करत असतात. तेव्हा आता नंदिनीला जीवा तिथे पार्थ येतो आणि म्हणतो की नंदिनी काय गं पोरींनो, तुम्ही अजून तयारी केली नाही का? फार्म हाऊसवर जायचं आहे ना? त्यावर आता माननी म्हणतात की पोरींनो काय नं फार्म हाऊसवर फक्त तू, नंदिनी, जीवा आणि काव्या एवढे जाणार आहेत, माहीत आहे ना? मग मिथून काका तुमच्यासोबत असतील असं त्यांचा प्लॅन ठरलेला असतो. मग आता काय रे, तू इथे आहेस, मग तुझी काव्या कुठे? तेव्हा आता पार्थ म्हणतो की माझ्या हृदयात. माननी म्हणतात की काही काय बोलतोय, अरे ती तिच्या रूममध्ये आहे का बघ जरा. त्यावर आता पार्थ म्हणतो की तिच्या रूममध्ये नाही आहे ती, मला असं वाटलं की ती इथे असेल म्हणून मी इथे आलो. मग तो आता किचनमध्ये शोधू लागतो. त्यावर माननी म्हणतात की हे काय पार्थ, तू किचनमध्ये आणि काव्याला शोधतोय, तू कधी बघितलं तिला किचनमध्ये? अरे लग्नाला इतके दिवस झाले, ती कधीच किचनमध्ये येते येतही नाही आणि काही कामही करत नाही, ती नेहमी आता चिडलेलीच असते. तेव्हा तर जा तिच्या रूममध्ये शोध, नाही तर बाहेर कुठेतरी बघ तिला कुठे आहे ती.
तेव्हा आता तो जाणार असतो. त्याच वेळेला काव्या आता देवाचं ताट घेऊन तिथे येते आणि प्रसाद वाटायला लागते. तेव्हा मानिनी म्हणतात की हे काय काव्या, तू घरात नव्हतीस का? काव्या म्हणते नाही, मी तर कामासाठी बाहेर गेली होती. आज ना मला एक गोष्ट साध्य करायची आहे, म्हणजे आज मला सगळ्यांना सरप्राईज द्यायचं आहे. आणि म्हणतात ना, एखादं भरकटलेलं काम पूर्ण करायचं असलं तर देवाचे आशीर्वाद घ्यायचे. माझं ना एक रखडलेलं काम आज पूर्ण होणार आहे आणि म्हणूनच मी देवाचे आशीर्वाद घेऊन आले, हे घ्या प्रसाद. तेव्हा आता मानिनी आणि नंदिनी खूपच खुश होता, कारण त्यांना असं वाटतं की काव्या आज देवळात गेली होती आणि तिला खरंच नव्या आयुष्याला सुरुवात करायची म्हणून ती देवाचे आशीर्वाद घ्यायला गेली असावी असा अंदाज नंदिनीने बांधलेला असतो. तर आता ती पार्थला प्रसाद देते आणि लगेच आता जीवाकडे वळते. तर जीवा तिला घाबरूनच आता दूर निघून जातो, कारण ते असं बोललेले असते की रखडलेलं काम पूर्ण करायचं आणि हे फक्त जीवालाच माहिती आहे की तिचं रखडलेलं काम म्हणजे आमचं प्रेम प्रकरण, म्हणून तो हॉलमध्ये निघून जातो. तर आता पार्थ त्या प्रसादाकडेच पाहतो आणि मग नंदिनी आणि मानिनी म्हणतात की हे काय, आता काय फक्त प्रसाद पाहत राहणार आहात का, खायचा नाही आहे का तो? पण तो आज खूपच हळवा झालेला असतो, कारण पहिल्यांदा आज काव्या त्याच्याबरोबर व्यवस्थित बोललेली असते आणि तिने स्वतःहून त्याला प्रसाद दिला याचं त्याला आश्चर्यच वाटत असतं. मग आता जीवा काव्या ही प्रसाद देत आता हॉलमध्ये येते आणि जीवाला म्हणते की जीवा, तुम्ही इकडे का निघून आलात, घाबरलात का? अहो मी प्रसाद देत होती, बाकी काही नाही. आज माझं रखडलेलं काम पूर्ण होणार आहे ना, ते पण घरी नाही, फार्म हाऊसवर. आणि कोणतं फार्म हाऊस तर ते पनवेलचं. असं ती त्याला म्हटल्यावर त्याच्या पायाखालची जमीन सरकते आणि त्याला पूर्णपणे आता धक्काच बसतो की हे काय, ज्या ठिकाणी आम्ही एक दिवस पूर्ण घालवला होता त्याच ठिकाणी पार्टी करणार आहेत हे लोकं. मग तिथे आमचा एक ना एक पुरावा असणारच, तेव्हा हे जर कोणाच्या लक्षात आलं तर, म्हणून तो खूपच घाबरतो. तर आता त्याच वेळेला तो विचार करतच असतो की नंदिनी, मानिनी आणि पार्थ तिथे येतात आणि म्हणतात की काय खाल्ला का प्रसाद? तेव्हा काव्या म्हणते नाही, त्यांना मी विचारत होती की तुमचा वाढदिवस कुठे सेलिब्रेट होणार आहे आणि काय काय सरप्राईज आहे, तर ते म्हणतात की वाढदिवस फार्म हाऊसला साजरा करायचा नाही. आता जीवाला नंदिनी म्हणते की काय हो, तुम्ही असं ठरवलं का? तेव्हा आता हो, बर्थडे बाहेर पण सेलिब्रेट करता येतो ना, इतकं फार्म हाऊसला जायची काय गरज आहे, असे मला नाही आवडत अशा फालतू गोष्टी. त्यावर नंदिनी म्हणते की अहो हा प्लॅन आम्ही केला आहे आणि तुम्ही याच्यावर का रिॲक्ट होताय? तेव्हा पार्थ म्हणतो की काय? जीवा म्हणतो की हो, म्हणजे तसं नाही, वा वाढदिवस साजरा करूयात पण तिथे नको. मग आता नंदिनी म्हणते की तिथे काय प्रॉब्लेम आहे तुम्हाला, हा प्लॅन आमचा आहे सांगितलं ना. जीवा म्हणतो की तुम्ही हा प्लॅन केला आहे का फार्म हाऊसवर वाढदिवस साजरा करायचा? तर मग आता हो, कोण कोण जाणार आहे असं तो विचारतो. तेव्हा मानिनी पटकन म्हणतात की टेन्शन घेऊ नकोस, तुला अडचण द्यायला कोणी तिथे नसणार आहे, कारण फक्त तुम्ही चौघच जात आहात. तेव्हा जीवाला अजूनच धक्का बसतो. तर इकडे वसू रूममध्ये असते आणि रम्याला ती म्हणत असते की रम्या, अगं जीवाचा वाढदिवस आहे, ते चौघंही आता फार्म हाऊसवर जाणार आहेत आणि मिथुन काका त्यांच्या सोबतीला आहे, तर तू पण जातेस का? मी आत्याला सांगून देईल, म्हणजे मामीला मी सांगून देते की तुला एका ठिकाणी कंटाळा येतो म्हणून थोडं रिलॅक्स वाटावं म्हणून तू पण त्यांच्याबरोबर चालली आहेस. मग आता वसू आता निघतात. त्यावर आता रम्या म्हणते की थांब गाई, तू कशाला मनानेच विचार करते, मी होकार दिला का? मला अशा फालतू गोष्टींमध्ये बिलकुल इंटरेस्ट नाही आहे. मी जाऊ आणि त्यांच्या मागे मागे फिरू का? ते जोडीने फिरणार आणि माझी अडचण कशाला? मला पटतच नाही आई ही गोष्ट. मग आता अगं तू विसरलीस का रम्या, त्यांच्या वन मंथ सेलिब्रेशनला मी कसा धिंगाणा केला होता आणि कसा तमाशा करून त्यांच्या वाढदिवसावर पाणी फिरवलं होतं. मग आता त्यांची ही भेट पण आपण खराब करूया, ही पार्टी पण त्यांची आपण एकदम खराब करून टाकू. त्यामुळेच रम्या आता घाबरायचं नाही, तू जा आणि तिकडे काहीतरी कटकारस्थानं करून टाक, त्यांचा वाढदिवस साजरा होणार नाही याचा विचार कर ना. तेव्हा रम्या म्हणते की मला फार्म हाऊसवर जायची काय गरज आहे, मला जर असं त्यांच्या नात्याला कलंकच लावायचं असेल आणि विघ्नच आणायचं असेल तर काव्य आहे ना. म्हणजे आता रम्या ही रम्या म्हणते की मी काव्याचे कान भरवणार, तिला भडकवणार आणि मग ती जाऊन ताईबरोबर भांडण करणार. आजकाल ती माझं खूप ऐकते आहे, त्यामुळे मला कुठे जायची गरज नाही आहे असेही रम्या आता वसूला सांगते आणि दोघे एकमेकांना टाळी देत हसत असतात. तर पुढे आता छान अशी सगळ्यांनी तयारी केलेली असते आणि जीवाचं मन नसतानाही नंदिनी खूप फोर्स करून त्याला म्हणते की आता आपल्याला फार्म हाऊसवर जायचं आहे. आणि मग त्यानंतर जीवा तयार होत असतो. तर ही काव्य आता म्हणत असते की मग आता रूम कसे बुक केले आहे, तुम्ही काय सेपरेट भावाभावाने रूम घेतले आहेत का? त्यावर पार्थ म्हणतो हो, मला तर समजतच नाही आहे जीवाचं काय चाललंय ते. तो म्हणतो की आम्ही भाऊ एका रूममध्ये असणार. मग आता काव्य मनात विचार करते की म्हणजे जो रूम आम्ही बुक केला होता ना त्या रूमपासून याला नंदिनीला बाजूला वेगळं ठेवायचं आहे, दूर ठेवायचं आहे आणि म्हणून त्याने असं प्लॅनिंग केलं आहे. तेव्हा आता मी असं काही होऊ देणार नाही आहे, मला जे बोलायचं आहे ते मी बोलणारच आहे असं म्हणून आता ती निघाली आहे. तर आता नंदिनी जेव्हा जीवा आणि काव्या दोघंही बोलत असतात त्याच वेळेला अचानकपणे तिथे आलेली असते. तर प्रेक्षकांना पुढे आता नंदिनीला हे सत्य समजणार का हेच आपल्याला पाहायचं आहे. पाहायला विसरू नका lagnanantar hoilach prem. आणि अशाच डेली अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे रोजचे अपडेट्स तुम्हाला वेळेवर पाहायला मिळतील. प्रेक्षकांनो, कसा वाटला तुम्हाला आजचा भाग कमेंट करून नक्की कळवा आणि पाहायला विसरू नका lagnanantar hoilach prem. धन्यवाद.